सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. त्याचबरोबर येणाऱ्या दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभकामना सुद्धा. दिवाळी येत आहे, दिवाळीची सगळ्यांची प्रत्येकाची गडबडही चालू असणार. प्रत्येकाच्या घरी साफसफाई असेल, प्रत्येकाच्या घरी करंजी लाडू चिवड्याचीही गडबड असणार. त्याचबरोबर दिवाळी म्हटलं की वीरकंगणाच्या दीक्षा आल्या. त्याचबरोबर प्रत्येक जणाला माहिती असणार आहे ते म्हणजे दिवाळीमध्ये मंत्र उच्चारण. आता दिवाळी आपली जी चालू होणार आहे दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी आपला प-, वसुबारस आहे. त्यानंतर दिनांक सतरा ऑक्टोबर वार शनिवार धनुत्रयोदशी, त्याचबरोबर वीस ऑक्टोबर वार सोमवार नरक चतुर्दशी, त्याचबरोबर एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार लक्ष्मी कुबेर पूजन. म्हणजे आता हे चार पाच दिवस जर पाहिले तर दिवाळी सणाचे झाले. ह्या सणामध्येही प्रत्येक जणाचे आपल्याला कॉल होते की ताई दिवाळीमध्ये आमच्या साधना, त्याचबरोबर दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन, त्याचबरोबर दिवाळीमध्ये मागच्या वर्षीप्रमाणे वीरकंगणाच्या काही दीक्षा या होणार आहेत का, देणार आहात का? तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं सोळा ऑक्टोबर दिवशी मी वीरकंगणाची दीक्षा देणार होते. पण असं झालं, अं, माझ्या मागेही थोडीशी कामं निघाली, काही गडबड निघाली. आता दिवाळी आली म्हटल्यावर घरातली ही औरावर आहे, देवांची औरावर आहे, देवांच्या साड्या वगैरे बदलायच्या असतात, नवनवीन देवांच्या साड्या घालायच्या असतात, हे सर्व गडबडी, त्याचबरोबर भक्तांची गडबड, भक्तांचे येणारे फोन, त्याचबरोबर दिलेल्या बुकिंग, त्यांच्या वेळ, या सर्वमध्ये अक्षरशः खूप, अ, लोड झाला. म्हणून त्या कारणामुळे दिनांक चौदा ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी वीरकंगणाची दीक्षा मी देणार आहे. ज्या भाविक भक्तांना वीरकंगणाची दीक्षा घ्यायची असेल अशा भाविक भक्तांनी आपल्याला, अ, नंबरवरती, अ, कॉल करावा. आपला नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव, nine three double two one six one six double nine या नंबरवरती कॉल करून तुमच्या वीरकंगण दीक्षेची तुम्ही बुकिंग करावी व बुकिंग करून तुम्ही गादीवरती येऊ शकता. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की वीरकंगण कोण कोण घेऊ शकतं, कोणा कोणाला घेतलं तर चालेल व कोणी नाही घेतलं पाहिजे, ह्याच्यामध्ये काही भेद नाही. सर्वप्रथम म्हणजे स्त्री पुरुष अथवा कोणीही असो, माझ्यासारखा तृतीयपंथी जरी असेल तोही व्यक्ती वीरकंगण धारण करू शकतो. आता आपल्या इथे वीरकंगणाची प्रोसेस काय हे पहिलं समजून घेणं खूप गरजेचं आहे. जे भाविक भक्त आपल्या गादीवरती आलेले आहेत, जे भाविक भक्त आपल्या गादीवरती येऊन त्यांनी काही साधना पूर्ण केलेल्या आहेत, बांधणी क्रिया घेतलेली आहे, असे भाविक भक्त वीरकंगण घेऊ शकतात. डायरेक्टली कोणीही कोणालाही मी वीरकंगण देत नाही. जी लोकं माझ्या गादीवरती सर्वप्रथम येऊन माझ्याकडून कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टी घेऊन गेल्या आहात किंवा माझ्या त्या कॉन्टॅक्टमध्ये होते, माझ्याही ते त्यांचे काही प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत, अशा भाविक भक्तांना आपण वीरकंगणाची दीक्षा देत असतो.
आता वीर कंगनाची दीक्षेसाठी खर्च किती? तर मी मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं, तर वीर कंगनाच्या दीक्षेचा खर्च टोटल एक्केचाळीस हजार रुपये पाचशे एक्केचाळीस हजार पाचशे रुपये हा खर्च असणार आहे. आता ह्याच्यामध्ये वीरकंगण कोणतं देणार आहे? तर आपल्याकडे बावन्न वीराचं वीरकंगण आहे. याच्यामध्ये बावन्न वीरांच्या नामा नामावलीतून बावन्न वीर सिद्ध करून घेण्यात येत असतात. त्याचबरोबर बावन्न वीरांच्या मंत्रोच्चारण सुद्धा देण्यात येत असतं. त्याचबरोबर वीरकंगणासोबत गुरुमंत्र, कानमंत्र आणि बीजमंत्राचीही दीक्षा देण्यात येत असते. आता वीरकंगण घेतल्याचा फायदा काय हे पुन्हा समजून घेऊया आपण. वीरकंगण घेतल्याचा फायदा म्हणजे एखाद्या घरामध्ये काही निगेटिव्ह एनर्जी असेल तो व्यक्ती स्वतःच्या स्वतः काढू शकतो. इतरांच्या गोष्टीत काय आजारपणा असतील, इतरांचे काही प्रॉब्लेम असतील ते सोडवू शकतो. गादीधारक व्यक्ती म्हणजे एखाद्या व्यक्तीने गादी धारण केलेली आहे, त्याला गुरुदीक्षा प्राप्त झालेली आहे, त्यांनी गुरुदीक्षा धारण केलेली आहे, गुरुमंत्राची दीक्षा घेतलेली आहे, जगदंबेची माळपरडी म्हणा अथवा काळूबाईची काठी म्हणा त्याच्याकडे आहे, असा व्यक्ती सुद्धा गुरुदीक्षा घेऊ शकतो. आता दुसरी गोष्ट, गुरुदीक्षा माझ्याकडून घेतल्यानंतर, माझ्या इथून वीरकंगण घेतल्यानंतर तो व्यक्ती माझा एक शिष्य म्हणून या नात्याने मी त्याला संबोधते. त्या व्यक्तीला माझ्यासोबत सुद्धा गुरुतत्वाचं व गुरुनियमाचं पालन करण्याची गरज असते. त्याचबरोबर वीरकंगण घेतल्यानंतर त्याला त्या व्यक्तींना आपण पंधरा दिवस अथवा सव्वा महिन्याने एक खीर चपातीच्या छोटासा घरातल्या घरात त्यांना कार्यक्रम करायला सांगतो. त्यानंतर त्यांना वीरकंगण कशा पद्धतीने चालवले पाहिजे, वीरकंगणाचे फायदे काय आहेत, त्याचबरोबर वीरकंगण घेतल्यानंतर तुम्ही तुमचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवू शकता, इतरांचे प्रश्न कसे सोडवू शकता, बावन्न वीरांच्या चालना कशा देऊ शकतात, चौक्या कशा बांधू शकता, इतर लोकांच्या काही प्रॉब्लेमवरती तुम्ही क्रिया कशा देऊ शकता, लिंबू, नारळ, उदी, हळद, कुंकू हे कसं भारून देऊ शकता, हे पद्धतशीर आपण त्यांना शिकवून ते शिकवत असतो. तर अशा पद्धतीने वीरकंगण देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपल्या इथे दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार, दिवाळी नरक चतुर्दशी म्हणजे या दिवशी सोमवती अमावस्या असणार आहे व सोमवती अमावस्या ह्या रात्र काळामध्ये काही गोष्टी आपल्या इथं सिद्ध होणार आहेत. आता कोणत्या गोष्टी सिद्ध होणार आहेत आणि त्या गोष्टींचा फायदा काय हे पहिलं समजून घेऊ. मुळात गोष्टी सिद्ध कोणत्या करायच्यात ह्या समजून घेण्याआधी फायदा समजून घेऊ. प्रत्येक जणाला बंगाली विद्येची करणीचा त्रास असतो, त्याचबरोबर काही लोकांना लक्ष्मी बंधनाचा त्रास असतो, काही लोकांना बंगाली मूठ मारण्याचा प्रयोग केला जात असतो, त्याचबरोबर काही लोकांना काही जादूटोणा करून एखाद्या गोष्टींच्या वशीकरणाचा काही प्रयोग केला जात असतो. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीवरती काही क्रिया सोडण्यात येत असतात. तर ह्या बंगाली विद्येद्वारे अशा काही क्रिया केल्या जात असतात. तर याला कसा आळा बसला पाहिजे, त्याचबरोबर या गोष्टी कशा पद्धतीने सुटल्या पाहिजेत, याचा जो काही त्रास आहे हा कसा निवारण्यात आला पाहिजे, याच्यावरती आपण बंगाली पोटली सिद्ध करणार आहोत. आता ही जी काही असणारी बंगाली पोटली आहे, ही बंगाली हंडी आहे. या बंगाली हंडीचे काही कार्य आणि काही वस्तू आपण सिद्ध करून घेणार आहोत. व दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार नरक चतुर्दशी सोमवती अमावस्येच्या दिवशी या वस्तू आपण रात्र काळामध्ये सिद्ध करून भाविक भक्तांना देण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता ज्या भक्तांना बंगाली हंडीवरती कार्य घ्यायचं असेल, बंगाली हंडीवरती जर त्यांना काही त्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर अशा भाविक भक्तांनी आपल्या नंबरवरती कॉल करून ज्या काही गोष्टींसाठी कार्य ज्या काही गोष्टींसाठी तुम्हाला बंगाली हंडी घ्यायची आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर वार एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार लक्ष्मी कुबेर पूजन. या दिवशी लक्ष्मी कुबेराची पूजा केल्या जाते व लक्ष्मी कुबेर पूजनाच्या वेळेला प्रत्येक घरामध्ये लक्ष्मी देवतेचं आवाहन केलं जातं. लक्ष्मी देवतेला व कुबेर देवतेची पूजन केलं जातं, त्यांच्या मूर्तीला नैवेद्य दिला जातो. त्याचबरोबर श्री सुक्ताचे सोळा आवर्तन पूर्ण करून त्यांना अभिषेक सुद्धा करण्यात येत असतो. तर त्याचबरोबर एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या इथे अशा पद्धतीची लक्ष्मी हंडी सुद्धा आपण सिद्ध करणार आहोत. म्हणजे वीस तारखेला बंगाली हंडीचं प-, सिद्ध होतील आणि एकवीस तारखेला लक्ष्मी हंडी सिद्ध होणार आहे. आता ज्या भाविक भक्तांना लक्ष्मी हंडी आणि बंगाली हंडी याच्यासाठी जर बुकिंग करायची असेल तर अशा भाविक भक्तांनी आपल्या दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती कॉल करावा व कॉल करून तुमची नावाची नोंदणी करावी. आता ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी बंधनाचा काही प्रॉब्लेम आहे, लक्ष्मी बांधण्यात आलेली आहे अथवा पैसा कमवून देखील पैसा राहत नाही, तर अशा लोकांसाठी ही लक्ष्मी हंडी व बंगाली हंडी खूप उपयुक्त असणार आहे. तर ज्या भाविक भक्तांना बंगाली हंडी लक्ष्मी हंडी घ्यायची असेल तर अशा भक्तांनी आपल्या नंबरवरती कॉल करून तुमच्या नावाची नोंदणी करावी व दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी तुमची हंडी घेण्यास इथे तुम्ही गादीवरती येऊ शकता. पण आता याची बुकिंग कधीपासून होईल, तर याची बुकिंग आपण उद्यापासूनच चालू करत आहोत, कारण की हा संपूर्ण स्टॉक मला अवेलेबल करून तेवढा मला सिद्ध करण्यासाठी संपूर्ण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी अखंड रात्र मला जागावं लागणार आहे व जागून या काही गोष्टी मला सिद्ध कराव्या लागणार आहेत. तर या गोष्टी ज्यांना हव्या असतील, घ्यायच्या असतील, इच्छुक असतील तर अशा भाविक भक्तांनी आपल्या दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुमच्या नावाची नोंदणी करावी व तुम्हाला ऑनलाईनसाठी पेमेंट पाठवण्यासाठी तुम्हाला नंबर देण्यात येईल, त्या नंबरवरती पेमेंट पाठवावं. त्याचबरोबर ज्या भाविक भक्तांना वीरकंगणाची दीक्षा घ्यायची आहे त्या भाविक भक्तांनी वीरकंगणाची दीक्षा घेण्यासाठी सुद्धा आपल्या दिलेल्या नंबरवरती कॉल करावा. आता दुसरी गोष्ट म्हणजे अशी की मला वारंवार कॉल येत आहेत, ताई आम्हाला तुमच्याकडे यायचं आहे, तुमच्या इथे कसं यायचं, कशा पद्धतीने यायचं, तर हे समजून घेऊ. मी पुण्यामध्ये कात्रज आंबेगाव या भागामध्ये राहिला आहे. माझ्या इथे येण्याचा वार हा रविवार आहे. माझ्या इथे फक्त रविवारी रविव रविवारच्या दिवशी नवीन लोक घेण्यात येत असतात. माझ्या इथला खर्च किती, तर माझ्या इथे टोटल खर्च हा एकोणीसशे रुपये येतो. आता एकोणीसशे रुपये कसा हे समजून घेऊ. माझी दक्षिणा पंधराशे रुपये आहे. बुकिंगचे चार्जेस आपण शंभर रुपये ठेव घेतो. त्याचबरोबर तीनशे रुपये जे काही तुम्ही प्रश्नांसाठी येता त्या प्रश्नांसाठी आपण बांधणी किंवा यंत्रक्रिया करत असतो, त्याच्यासाठी काही सामानाची आवश्यकता असते, ह्या सामानाचे तीनशे रुपये. आता हे सामान कुठे भेटतं, तर माझ्या इथे येण्याआधी खालीच दुकान आहे, त्या दुकानामध्ये तुम्हाला सामान घेऊन वरती यायचं असतं. तर असा टोटल एकोणीसशे रुपये खर्च येतो. बरेच भाविक भक्त म्हणतात, ताई फोन करतात आणि म्हणतात आम्हाला ताईंशी बोलायचं आहे, ताईं ताईंना कॉल द्या. आणि अशा वेळेस असं होतं की प्रत्येक लोकांसोबत मला बोलता येत नाही किंवा प्रत्येक लोकांशी मला फोनवरती चर्चा करता येत नाही, संवाद साधता येत नाही. त्याकरिता आम्ही आमचे जे काही शिष्यवर्ग आहे, जे काही कामगार वर्ग आहे, हा आम्ही फोन उचलण्यासाठी ठेवलेला आहे. तर त्यांच्याशी तुम्ही डायरेक्टली बोलावं, ते तुम्हाला आमच्या इथल्या बुकिंगची प्रोसेस, ॲड्रेस, लोकेशन, तारीख सर्व तुम्हाला देतील. प्रत्येकाने हट्ट करू नये की नाही आम्हाला आम्हाला ताईंशीच बोलायचं आहे, आमचं ताईंशीच बोलणं झाल्यावर आम्ही येईल. इथे आल्यानंतर प्रत्येकाला मी मन मोकळा वेळ देत असते, प्रत्येकाशी मी भरपूर बोलत असते, त्यांचे प्रश्न ऐकत असते, त्यांच्या प्रश्नांवरती बांधणी यंत्रक्रियावरती कार्यसुद्धा करत असते. आता बोलता बोलता बांधणीचा प्रश्न आला तर बांधणी म्हणजे काय आपण हे थोडक्यात समजून घेऊया. आता बऱ्याचशा भागामध्ये बांधणी दिल्या जात असते. आता ही बांधणी म्हणजे काय, एक नारळ घ्यायचा, त्या नारळावरती एखादा मंत्र बोलायचा, त्याच्यावरती फुंकर मारायची व त्याला हिरव्या कपड्यामध्ये अथवा लाल कपड्यामध्ये बांधून द्यायचा व तुम्ही तुमच्या घरामध्ये बांधा.
तर अशा पद्धतीची माझ्या इथे कोणतीही बांधणी दिल्या जात नाही. माझ्या इथे बांधणीला भोजपत्र कार्य दिल्या जात असतं. त्याचबरोबर बांधणीला बावन वीर म्हणजे बावन ऊद याचं कार्य दिल्या जात असतं. विशिष्ट प्रकारच्या मंत्रांवरती चौकी दिल्या जात असते बांधणीला. त्याचबरोबर तुमच्या प्रश्न म्हणजे तुमच्या अडचणी, तुमच्या समस्या या सर्व समस्यांना आपण चौकी क्रियेमध्ये उतरवून घेत असतो व त्या बांधणीतून तुमचे प्रश्न आपण सोडवत असतो. बांधणी घरी घेऊन गेल्यानंतर त्याचे काही छोटे थोडेफार नियम असतात, साधनेचे, जपाचे, मंत्रांचे काही नियम दिले जात असतात, तेच फक्त तुम्हाला करायचे असतात. त्याचबरोबर आपल्या इथे बांधणी केल्यानंतर कोणालाही कोणत्याही पद्धतीचा मांस मांसाहार करू नका, हे खाऊ नका, इकडे जाऊ नका, असं वागू नका, तसं वागू नका, याच्यावरती आमची कोणतीही बंधनं नाही. खाण्यापिण्यावरती आम्ही कुठेही कोणालाही कुठलेही बंधनं लादत नाही किंवा आमच्या इथे तशी कोणतेही बंधनं नसतात. त्याचबरोबर बांधणी केल्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही प्रश्न सुटतील, तुमचे मार्ग मिळतील, तुमच्या अडचणी सुटल्यानंतर तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर आम्ही पुन्हा एकदा एक व्हिजिटसाठी बोलवत असतो. त्याकरिता तुम्ही एकदा गादीवरती तुम्हाला यायचं असतं. मग त्याचबरोबर बांधणी झालं, आता काही लोकांचे बंदिष्ट कार्य आहे. बंदिष्ट कार्य म्हणजे एखाद्यांचे खूप अवघड प्रश्न आहेत, काही लोकांचे प्रेमासंदर्भातले प्रश्न असतात, काही लोकांच्या करणीबाधेचे असतात, काही लोकांवरती काही क्रिया सोडण्यात आलेले असतात. त्याचबरोबर दैवबंधन असतं, वास्तुबंधन असतं, पितृबंधन असतं. अशा काही बंधनांवरती आपल्या इथे बंदिष्ट कार्यविधीसुद्धा आपण करून देत असतो. मग अशा लोकांसाठी आपण सेपरेटली वेळ देऊन त्यांना बंदिष्ट कार्यासाठी इथं बोलवण्यात येतं. हा बंदिष्ट कार्यासाठी संपूर्ण अखंड पूर्ण दिवसाचा वेळ लागतो. हा अखंड दिवसासाठी त्यांच्या इथे त्यांची बुकिंग घेऊन त्यांना बोलवण्यात येत असतं. त्याचबरोबर ज्या भाविक भक्तांना माझ्याकडे यायचं आहे, इच्छुक आहेत, अशा भाविक भक्तांनी आपल्या दिलेल्या नंबरवरती कॉल करावा. कॉल करून तुमची नाव नोंदणी करावी व गादीवरती यावे. ज्यांचे काही प्रश्न असतील, कोणतेही प्रश्न असतील, बरेच लोक म्हणतात आमचा हा प्रश्न सोडवतात का, तो प्रश्न, तुमच्या पायाच्या नखापासून केसाच्या बो टोकापर्यंत कोणताही तुमचा प्रश्न असो, संपूर्ण प्रश्न सोडवण्यात येतात. म्हणजे उदाहरणार्थ कर्जासंदर्भातले प्रश्न, आर्थिक प्रश्न, देवाचे प्रश्न, संचाराचे प्रश्न, त्याचबरोबर एखाद्या गोष्टीचे काही निगेटिव्ह एनर्जीचा प्रश्न, आजारपणाचा प्रश्न, एखाद्या व्यक्तीकडून तुमच्या पैशा पाण्याची फसवणूक झालेली आहे असे प्रश्न, जमिनीचे काही प्रश्न, घरातील काही वादविवाद, नवरा बायकोंचे काही वादविवाद, नवऱ्याचे असणारे अनैतिक संबंध अथवा स्त्रीचे असणारे अनैतिक संबंध याविषयी, त्याचबरोबर सुख समृद्धी, त्याचबरोबर तुमच्या तुमच्या कार्यामध्ये गुरुदीक्षा पूर्ण झालेली आहे, तुम्ही गुरुदीक्षा कुठल्या भक्ताकडून घेतलेली आहे पण तुम्हाला गुरुमंत्र मिळाला नसल्या कारणाने कोणतेही मार्गदर्शन मिळत नसेल, तुम्हाला कोणतेही दृष्टांत प्राप्त होत नसतील, असे देखील प्रश्न, असे सर्व प्रश्न आपण इथे सोडवतो व त्यांना योग्यरित्या मार्ग देत असतो. तर अशा पद्धतीने ज्यांचे कोणाचे काही प्रश्न असतील त्या लोकांनी आपल्या दिलेल्या नंबरवरती कॉल करावा व कॉल करून गादीवरती यावे. तर अशा पद्धतीने ही मी वीरकंगणाची माहिती, त्याचबरोबर बंगाली हंडीची माहिती, लक्ष्मी हंडीची माहिती, त्याचबरोबर गुरुदीक्षेची माहिती संपूर्ण इथे सांगितलेली आहे. तर ज्या भाविक भक्तांना वीरकंगण, गुरुदीक्षा, त्याचबरोबर बंगाली हंडी आदी आपल्या गादीवरती बांधणीसाठी जरी यायचं असेल तर अशा भाविक भक्तांनी आपल्याला कॉल करून यावे. तर अशाच बरोबर मी हा माझा छोटासा व्हिडिओ इथंच संपवते. जर काही तुमच्या अडचणी असतील, प्रश्न असतील तर याकरिता तुम्ही गादीवरती या. इथे येण्यासाठी तुम्हाला काही मार्ग पा मिळत नसतील तर आमच्या नंबरवरती कॉल करा अथवा तुम्ही आमच्या यूट्यूबला कमेंटद्वारे आम्हाला कळवा व तुमच्या सर्वांचा असाच सपोर्ट मला राहू द्या ही तुमच्या सगळ्यांकडे प्रार्थना. त्याचबरोबर मी जगदंबेकडेही अशीच प्रार्थना करते, जे काही माझे यूट्यूबचे सर्व सभासद आहेत या सभासदांची दिवाळीमध्ये सर्वांच्या घरामध्ये सुख समृद्धी धन यश दौलत हे वाढू दे व सर्व लोकांना सुखमय ही दिवाळी जाऊ दे ही जगदंबेकडे प्रार्थना. सर्वांना जय जगदंब. नमो आदेश.